नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राजेंद्र पाटील, विश्वमंगल आयुर्वेदा या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे स्त्रियांमधील paliche vikar. मासिक paliche vikar हा भारतीय महिलांसमोर खूप गंभीर प्रश्न होत चालला आहे. सध्याची बदलणारी जीवनशैली हीच त्याला सर्वोपरी कारणीभूत आहे. शिवाय आई वडिलांचे बीजदोष व गरोदरपणात मातेने केलेले खानपान, व्यवहार हे सुद्धा स्त्री गर्भावर वाईट परिणाम करतात. तसेच खूप दिवसांचे दुर्लक्षित अजीर्णामुळे शरीरातील महत्त्वाचा रसधातू बिघडतो व पाळीच्या तक्रारी निर्माण होतो. विविध आजारांमुळे देखील गर्भाशय व रसधातूवर परिणाम होऊन पाळीच्या तक्रारी निर्माण होतात. मानसिक ताणतणाव तर पाळीच्या तक्रारींसाठी सर्वात महत्त्वाचं कारण आहे. नैसर्गिकरित्या वयाच्या दहा ते चौदा वर्षापर्यंत मुलींमध्ये पाळी सुरू होणं अपेक्षित असते. त्याआधी व नंतर जर ती सुरू होत असेल तर ती विकृती असून त्यासाठी लगेच वैद्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. यासोबत वयाच्या अठ्ठेचाळीस ते बावन्न वर्षापर्यंत पाळी जाण्यासाठी योग्य वय आहे. मासिक पाळी साधारणतः तीन ते सहा दिवसांसाठी दर सव्वीस ते बत्तीस दिवसात आलीच पाहिजे. पाळीचा प्राकृत रंग हा लाजा फळाच्या रंगाप्रमाणे लाल असावा. त्यापेक्षा फिकट, काळपट किंवा वेगळा रंग असेल तर ती विकृती समजावी. पाळीच्या वेळी कोणत्याही प्रकारची वेदना होणे अपेक्षित नाही. खूप जास्त अंगावरून जाणे किंवा खूप कमी जाणे पण चुकीचेच आहे. कोणत्याही प्रकारची दुर्गंधी येत असणे, पाळीच्या स्रावात गाठी जाणे ही सुद्धा विकृती समजली जाते. सामान्यतः पाळीच्या विकृती तीन प्रकारच्या आढळतात, वाताची, पित्ताची आणि कफाची. पाळीच्या वाताच्या विकृतीत पाळी एक दोन दिवसच जाते. तिचा रंग खूप काळपट असतो. तिचं स्वरूप बऱ्याचदा पातळ असतं. पाळीच्या वेळी ओटीपोट, कंबर दुखत असतं. मलमूत्र प्रवृत्ती साफ होत नाही. शरीरात जडपणा येतो, उत्साह कमी होतो, चेहरा दुर्मुखलेला वाटतो व कालांतराने शरीर लठ्ठ बनते. संधिवात, चक्कर येणे हे विकार सुद्धा वाढत जातात. पित्तज पाळीच्या विकृतीमध्ये पाळीचे प्रमाण जास्त आढळते. चार आठ दिवस अंगावरून जास्त जाते, पाळी लवकर परत येते, शिवाय पाळीची दुर्गंधीही असते. यावेळी अंगात बारीक ताप असतो, तहान लागते, पाळीच्या जागेवर ओटीपोटात व संपूर्ण अंगात आग होते. या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास पुढे जाऊन सतत गर्भपात होतो, म्हणजे स्त्रीला गर्भाशयात गर्भ टिकून ठेवू शकत नाही. तसेच शरीरात रक्ताची कमतरता व हृदयरोग हे विकार देखील होतात. कफज पाळीच्या विकृतीमध्ये थंड, चिकट, साखरेच्या पाकाप्रमाणे तारा असलेला, शेवाळ्यांप्रमाणे बुळबुळीत, पांढरा व चिकट असा स्राव होतो. त्याला माशाप्रमाणे उग्रगंध असतो. पाळीच्या वेळी उलटी होणे, मळमळणे, झापड येणे, खोकला, तोंडाला चव नसणे हे विकार होतात व पुढे जाऊन मूळव्याध व लठ्ठपणा येतो. याशिवाय कधीकधी पाळीमध्ये गाठी पडतात, कुजलेल्या मांसाप्रमाणे पाळीचा दुर्गंध येतो, कधीकधी पुयाप्रमाणे सुद्धा दुर्गंध येतो. हे असे दोषाच्या सन्निपातामुळे घडते. आपल्याला जाणून आश्चर्य वाटेल की स्त्रीचं संपूर्ण आरोग्य हे तिच्या गर्भाशयावर व पाळीवर अवलंबून असते. त्यामुळे या विषयावर कोणताही संकोच न करता स्त्रियांनी आपल्या घरच्यांशी व वैद्यांशी खुलून बोललं पाहिजे.
मासिक पाळी ही दरमहा शरीराची शुद्धी करत असते व तीच स्त्रीत्व दर्शवत असते. त्यामुळे पाळीला शाप न समजता स्त्री जातीला लाभलेलं वरदानच समजावं. आपण दोषानुसार पाळीच्या विकृती पाहिल्यात. या विकृतींवर वेळीच इलाज करणे खूप गरजेचे आहे, नाही तर पुढे जाऊन वंध्यत्वासारखे गंभीर विकार सुद्धा उत्पन्न होतात. आयुर्वेदात स्त्रीविषयक तक्रारींवर फार उत्कृष्ट चिकित्सा सांगितलेली आहे. पाळीचे विकार रसधातू बिघडल्यामुळे होतात व रसधातूचा आहाराशी खूप जवळचा संबंध आहे. म्हणूनच दोन वेळात जेवणे व जेवणाची वेळ पाळणे खूप महत्त्वाचे आहे. जेवणाच्या वेळा चुकवल्या नाहीत तर पाळी नेहमी वेळेवरच येते. शिवाय अधिक मीठ खाणे, तिखट चटपटीत खाणे सुद्धा टाळावे. आधीच्या काळी पाळी अनियमित होत असल्यास घरातील आजी नातीचं मीठ बंद करत असे व तिला अळणी जेवायला दिलं की आपोआपच तिची पाळी काही दिवसांनी सुधारायची. म्हणूनच पाळीच्या तक्रारी सुरू झाल्यास पाणीपुरी, चाटसारखे मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. औषधी उपचारांमध्ये दशमूलारिष्ट, अशोकारिष्ट, देवदारारिष्ट, जीरकाद्यरिष्ट यांच्यासारख्या आसवारिष्टांचा उपयोग वैद्याच्या सल्ल्यानुसारच करावा. पाळीच्या दिवसात मात्र आसवारिष्ट घेऊ नये. panchakarmaतील वमन, विरेचन, रक्तमोक्षण व विशेष करून बस्तीकर्माच्या या विकारात खूप चांगला उपयोग होतो. गर्भाशय वाताच्या स्थानात असल्याने बस्तीकर्म गर्भाशयाच्या सर्व विकारात उत्कृष्ट काम करते. तसेच आयुर्वेदात मासिक धर्म चालू असताना काही विशिष्ट जीवनशैली सांगितलेली आहे, त्याला रजस्वला परिचर्या असे म्हणतात. या जीवनशैलीचा त्या चार दिवसांमध्ये आचरण केल्यास पाळीचे ऐंशी टक्के विकार उद्भवतच नाहीत. प्रत्येक आईने आपल्या वयात येणाऱ्या मुलींना आवर्जून सांगण्यासारखी ही मासिक पाळीच्या वेळेची विशेष जीवनशैली म्हणजेच रजस्वला परिचर्या आम्ही पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, तर ते पाहायला व इतरांना दाखवायला तुम्ही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर ते शेअर करा. आयुर्वेदाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी विश्वमंगल आयुर्वेदा या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.